नमस्कार, शुभ सकाळ सर्वांना. तर आता मी भाजी बनवते सकाळ सकाळची मस्तपैकी. तर आता वाजले त्या सात. तर बटाट्याची भाजी बनवून घेते आता. कांदा यासाठी मी कांदा चिरते. कांदा असा आता बारीक मस्तपैकी आता चिरून घेते पटपट पटपट आता. तर आता दोन मिरच्या घेतल्या त्या धुवून चांगल्या, मिरची पण चिरून घेते. बटाटू एक कुकरला शिट्टी करून घेतली, बटाटू पण छान छान असा चिरून घेते. तर इकडं दूध तापवाय ठेवलंय, माझी सकाळ सकाळची गडबड. तर आता थोडं तेल ओतून घेते. आता तेल चांगलं तापून घेते मस्तपैकी. थोडं मोहरी टाकली, थोडं जिरं टाकलं, तर त्याची फोडणी करून घेते छान छान अशी. मीठ टाकून घेतलं. तर आता छान छान अशी कोथिंबीर टाकून घेते मस्तपैकी. आता मिक्स करून घेतलं, हळद ही सगळं टाकलं आता. तर मस्तपैकी आता कोथिंबीर टाकून घेते आता मी. कोथिंबीरशिवाय भाजीला चवच नसते कोणत्याही. मिक्स करून आता असे झाकून ठेवते. आता पाच दहा मिनिटात अशी चांगली शिजून देते आता भाजी. तर आता मी भात भात करून घेतलाय आता. तर व्हेजिटेबल भातासाठी आता कांदा उभा चिरून घेते, गाजरं घेतले ते आणि हे शेंगा घेतल्या त्या मस्तपैकी आता बारीक करून घेते आता. तर आता कांदा चिरून घेते, साधा आणि सिंपल भात आता करते आता गडबडीत मस्तपैकी. तर इथं सकाळ सकाळी आता मस्तपैकी आता की केळ घेतलंय आता. तर आता व बारीक करून घेते. तर हे ओट्स घेतले ती भिजत घातलं तर बऱ्याच उशीर झालं.
आता बोर्नव्हिटा आहे ते पण घेते, टाकून घेते आता थोडं. आणि हे दूध घेते आता, दूध ओतते आता ह्याच्यात मस्तपैकी. दूध शाईची इथे सगळी. तर दूध घेते आता छान छानपैकी आणि मिक्सरला बारीक करते. सकाळ सकाळचा नाश्ता मस्तपैकी पेस्ट करून घेतल्या तर ही मुलांच्यासाठी खूप छान असतं. तर आता ग्लासात ओतून आता देते प्यायला आता. तर आता इकडे मी आता कडे पण तापली आता. तर आता कांदा बारीक केलेला टाकून घेते. कांदा चांगला शिजून देते, फ्राय करून देते मस्तपैकी. तर आता बटाट्याची भाजी आता आपली शिजल्या का बघते आता मस्तच. बऱ्याच उशीर झालं शिजत्या, चांगली शिजल्या बटाट्याची भाजी, मीठ बीट सगळं ओके. तर अजून वार शिजून देते आता चांगला. कांदा पण चांगला तळायला घेतलाय. इकडं कोथिंबीर घेतली आणि हे गाजर आहे ते किसून घेते मस्तपैकी. चांगल्या शेंगा आहेत त्या कवळ्या मस्त. आता भातात आता टाकणार आहे. खूप छान भात लागतो. भात शिजवून घेतला, त्याला जिऱ्याची फोडणी देऊन त्यात तूप तूप टाकलं या आणि मस्तपैकी दोन तीन कुकरला शिट्ट्या करून घेतल्या त्या. जिरं टाकले ते भरपूर असं. बटाटो पण मस्तपैकी शिजलाय आता, त्याला बाजूला ठेवते आता. तर आता भात आता करून घेतलाय कुकरला, खूप छान असा शिजलाय पण. तर पहिल्यांदा कोथिंबीर टाकून घेते.
तळलेला कांदा मस्तच, मनुकं पण टाकले तेच आधीच कांद्यातच टाकलं होतं. गॅस कमी ठेवला होता आणि चांगलं फ्राय करून घेतले ते. खूप छान असा भात लागतो, व्हेजिटेबल भात, काही सुद्धा टाकलेलं नाही बाकी. तर आता मिक्स करून घेते आता सगळा भात आता. तर आता भात मस्तपैकी शिजतो या. दूध पण आता तापवून घेते आणि आता चहा चहा करते आता पहिल्यांदा. स्वयंपाक तर आता माझा झाला आहे, मस्तपैकी आता चहा बनवून घेते आता.
दे मग झाले का करायचं अजून?
सो.
तर आता शेवळ्या बनवायला घेते आणि कणिक मळून ठेवते. चपाती भाजी पण आता काहीतरी करणार आहे मस्तपैकी. आता किती छान आणि मस्तच भात झाला आहे. कमी साहित्यात काही सुद्धा टाकलेलं नाही, फक्त मी गाजरं टाकले ती गाजरं आणि तळलेला कांदा एक टाकला आहे आणि बीन्स टाकले ते. मस्तच बिर्याणीला सुद्धा मागं सारणारा भात आहे. खडा मसाला पण टाकून घेतलाय, जिरं टाकले ती चांगली एक चमचा तुपाचं टाकले, मस्तच फडफडीत भात झाला आहे.